पाहूयात पुढची बातमी. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी विरोधकांकडून दबाव सुरू आहे. अशातच राष्ट्रवादीकडून मात्र dhananjay munde यांची पाठराखण केली जाते. dhananjay munde यांना एनसीपीच्या कोर ग्रुपमध्ये संधी देण्यात आली आहे. वाल्मिक कराड प्रकरणी अडचणीत येऊनही dhananjay munde यांना पक्षात मात्र मानाचं स्थान देण्यात आल्याचं दिसतंय. त्यामुळे पक्ष ठामपणे dhananjay munde यांच्या पाठीशी असल्याचं दिसतंय. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात कोर कमिटीमध्ये नेमकं कोण कोण आहे ते. कोर कमिटीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आहेत, त्याचबरोबर राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि एनसीपीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे आहेत. याशिवाय ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि अन्न नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांचाही समावेश या कोर कमिटीमध्ये करण्यात आलाय. तर सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामुळे आरोपांच्या कचाट्यात सापडलेले dhananjay munde यांच्या पाठीशी उपमुख्यमंत्री अजित पवार हे उभे राहिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. dhananjay munde जर दोषी नाही तर कारवाई नाही अशी ठाम भूमिका अजित पवारांनी मांडली. देवगिरी निवासस्थानी पार पडलेल्या बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनीही ही भूमिका मांडल्याची माहिती आहे. dhananjay munde यांच्यावरील आरोपांवर जोपर्यंत पुरावे सिद्ध होत नाही तोपर्यंत कारवाई होणार नाही असं यावेळी स्पष्ट करण्यात आल्याचं कळतंय. काल धनंजय मुंडेंच्या समोरच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ही भूमिका मांडल्यानं आता धनंजय मुंडेंना राष्ट्रवादीचं अभय असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी बंगला इथं तब्बल दोन तासांपेक्षा जास्त काळ राष्ट्रवादीची ही बैठक झाली. या बैठकीमध्ये झालेल्या अनौपचारिक चर्चेमध्ये अजित पवार यांनी धनंजय मुंडेंसंदर्भात भूमिका मांडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
अजितदादा अत्यंत पारदर्शी काम करणारा कार्यकर्ते आहेत. त्यांच्या पक्षाचे निर्णय घ्यायचे अधिकार अजित पवार साहेबांना आहे. अजित पवार साहेबांना ज्या दिवशी वाटेल की त्यांच्या पक्षाच्या कुठल्या मंत्र्यांनी काही चूक केली, त्या दिवशी ते कोणाची गय करणार नाही. तात्काळ तडफड निर्णय करणारा नेता अजित पवार आहे. त्यामुळं त्यांना ज्या दिवशी वाटेल की कोणाची चूक आहे त्यांच्या पक्षामध्ये, ते निर्णय करतील. चौकशी सुरू आहे, त्या चौकशीमध्ये जोपर्यंत कुठला व्यक्ती दोषी आढळत नाही तोपर्यंत कोणता पक्ष निर्णय करणार नाही.
नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला पाहिजे. संजय राठोडावर ज्यावेळेस आरोप झाले होते त्यावेळेस शिवसेनेत ते होते. उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांचा राजीनामा घेतला होता. यथावकाश त्या आरोपातून ते मुक्त झाले, परंतु नैतिकदृष्ट्या त्यावेळेस त्यांनी राजीनामा देण्याची गरज होती. तो शिवसेनेनं उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतला होता, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि या प्रकरणात तो उघड उघड अजून तर कोणते सीआयडीचे तपास वगैरे कोणतेही बाहेर येत नाहीये. अजून एक आरोपी फरार आहे. वाल्मिक कराड आणि dhananjay munde हे एकमेकांचे सावलीसारखं काम करतात.